संजय राऊत कधीच वास्तवावर बोलत नाहीत आणि जुने दाखले यासाठी दिले जातात की कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्राची कशा पद्धतीनं वाट लावली. तुम्ही म्हणतायत की गंगेमध्ये मृतदेह होते. अहो, महाराष्ट्रामध्ये लोकांना साधा बेड मिळत नव्हता, ऑक्सिजन वाचून लोक मेलेले होते, ऑक्सिजन प्लांट तयार नव्हते. अशा पद्धतीची विदारक अवस्था महाराष्ट्रामध्ये कोविडच्या काळामध्ये होती. तुम्ही स्वतःला बेस्ट सी एम म्हणून घेत होतात ना, तुमच्या मालकाला तुम्ही बेस्ट सी एम म्हणता. अहो, कोविडच्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे हे घरामध्ये बसून कोमट पाणी प्या नावाचा सल्ला देत होते. कोमट पाण्याच्या पलीकडे तुम्ही महाराष्ट्राला काय दिलं? तुम्ही दमडी देखील दिली नव्हती. कोविडच्या काळामध्ये लोक मरत असताना तुम्हाला टेंडरमध्ये भ्रष्टाचार करण्यामध्ये इंटरेस्ट होता. कोविडच्या काळामध्ये लोक मरत असताना तुम्हाला कफन चोरी करण्यामध्ये इंटरेस्ट होता. अहो, साधी कामगाराची खिचडीसुद्धा संजय राऊत तुम्ही सोडलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला जुने दाखले द्यावे लागतात. एकोणीसशे सत्तेचाळीस आणि अठराशे सत्तावन्नच्या गप्पा संजय राऊत तुम्ही करू नका. तुम्ही या महाराष्ट्राची वाट लावली, तुम्ही महाराष्ट्राचं वाटोळं केलं आणि हे वारंवार आम्ही जनतेला सांगत राहणार, कारण तुमच्यासारखा भ्रष्ट कारभार रोज शंभर कोटी रुपयाची वसुली आणि खंडणी वसुली याच्या आधी एकाही सरकारनं केली नव्हती, म्हणून आम्ही ते दाखले वारंवार देत राहणार आहोत.